राजा वीरभद्र महाराजांच्या मूळ देवस्थान कर्नाटक येथील श्री घोडेगिरी बिरदेव पालखी ही महाराष्ट्रात जिथे जिथे राजा वीरभद्र महाराजांचे देवस्थान आहे तिथे तिथे येऊन भक्तगणांसाठी मनोभावे दर्शन देण्याच्या हेतूने निघाले असून काल दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी कोपरगाव तालुक्यातील गोदेगाव, दहेगाव बोलका, लौकी येथून भोजडे गावात या पालखीचे भोजडे ग्रामस्थ व वीरभद्र महाराज भक्तगणांनी जंगी स्वागत केले आहे. या पालखीच्या स्वागतासाठी गावाच्या वेशीपासून राजा वीरभद्र महाराजांच्या मंदिरापर्यंत रांगोळी काढण्यात आली होती. तसेच डफवाद्य वाजवत या पालखीचे गावात मिरवणूक करत जंगी स्वागत करण्यात आले. या प्रसंगी गावातील महिला, पुरुष, बालगोपाळ, वीरभद्र महाराजांचे सेवेकरी, गावातील सर्व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. तर गावातील ग्रामस्थांनी राजा वीरभद्र महाराजांची महती Aapala Maharashtra न्यूजला सांगितली आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहमदनगर.
आज या ठिकाणी घोडेगिरी देवस्थान कर्नाटक राज्य या ठिकाणाहून मूळ देवाचे ठिकाण राजा वीरभद्राचे घोडेगिरी ठिकाण असून आमचे ग्रामदैवत राजा वीरभद्र या ठिकाणी तिथून निघालेली जी पालखी आहे ती पालखी भेट देण्यासाठी किंवा तिचा सोहळा पार पाडण्यासाठी सर्व ग्रामस्थ, भोजडे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले असून सर्वांच्या वतीने हा सोहळा आनंदित आणि सुशोभित करून पार पाडण्यात येत आहे. तसेच राजा वीरभद्राचे जर महत्व जर पाहिले तर तो देव नवसाला पावणार आहे. एखाद्याला दुखणं बाणं असेल किंवा देवाचा कोणताही कौल असला तो तो त्या मनाभावे जर पूर्ण सेवा केली तर तो पूर्ण पार होते. आता या देवाचं महत्व आहे.
कर्नाटक आहे आणि कर्नाटकमध्ये ना पालखी राहिली बाहेर होती. त्या पालखीचं जे आनंद दिसतोय, जो सोहळा आहे, महाराष्ट्रभर फिरत आहे आणि जो आनंदाचा क्षण आहे तो आम्हाला या भोजडे गावाला वाटला, आम्हाला खूप आनंद वाटतो.
वीरभद्र महाराज की जय. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. आज आपल्या गावातील वीरभद्र मंदिर या मंदिरातील देवाची हे आपल्या घोडेगिरीचं मूळ देवस्थान असून या घोडेगिरीचं देवस्थानाच्या आज आपल्या गावाला, भोजडे गावाला भेट देण्यासाठी हे कर्नाटक मधील घोडेगिरी देवस्थान या आज आपल्या भोजडे नगरीमध्ये आपल्या भोजडे वीरभद्र देवस्थानसाठी भेट देण्यासाठी येत आहे. तरी या ग्रामस्थांनी आणि आपल्या एक धनगर समाजाने भरपूर मोठं असं स्वागत, मोठ्या प्रमाणात सोहळ्याचं स्वागत केलेलं आहे. या सोहळा आमच्या पूर्वजांनी पण बघितलेला नाहीये, तो योग आज आम्हाला आलेला आहे आणि या सोहळ्याची सांगता करण्यासाठी आज समाज एकजूट झालेला आहे आणि एकदम ही रोषणाई या कार्यक्रमाला आणलेली आहे आणि आज समाजाने भरपूर मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि आमच्या या वीरभद्र चरणी अशीच प्रार्थना आहे का असा आनंदाचा सोहळा दरवर्षी होत राहावे, एवढीच आमची प्रार्थना आहे.
ग्रामदैवत श्री राजा वीरभद्र यांचे मूळ ठिकाण कर्नाटकमध्ये घोडेगिरी, तेथून देवाच्या भेटीसाठी मूळ ठिकाणाहून आपल्या वीरभद्र देवाच्या भेटीसाठी तिथून पालखी आली आहे. तरी सर्व ग्रामस्थ आणि सेवेकरी मंडळींनी मोठ्या उत्साहामध्ये आपण त्याची तयारी केली आहे. भगवंताला फक्त एवढीच इच्छा आहे, भगवंता की या समाजाला आणि सर्व गावांना सुखी ठेव आणि कुठल्याही रोगराईपासून आम्हाला वंचित ठेव आणि आमचं रक्षण कर, एवढी इच्छा आहे. बोल वीरभद्र महाराज की जय.
या ठिकाणी भव्य दिव्य सोहळा होत आहे वीरभद्राचा. या ठिकाणी आज पालखी घोडेगिरीहून या ठिकाणी पालखी येते. या पालखीचं महत्व असं तर वीरभद्राचं महत्व या इतिहास पुराणामध्ये काय आहे हे सर्व नवीन पिढीला समजून सांगण्याचं आणि मार्गदर्शन करण्याचं. या ठिकाणी घोडेगिरीला जे मूळ उगम स्थान आहे याचं वीरभद्राचं घोडेगिरीचं, तर त्या ठिकाणचं महत्व आणि आपल्या परिसरामध्ये आपण वीरभद्राचे मंदिर बांधले, परंतु आपल्याला मूळ संकल्पना की हे वीरभद्राचं मंदिर याच्यामध्ये शंकराचा जो अवतार आहे वीरभद्र म्हणजे, तर हा अवतार कशा करता घेतला वीरभद्राचा, हे सगळं आपल्याला हे मार्गदर्शन हे पालखीतून जे आपले पाहुणे मंडळी येणार आहे ते आपल्याला सर्व सांगणार आहे. आज या ठिकाणी भोजन या पंचक्रोशीतील सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हा मोठा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी साजरा करतायत आणि माझ्या आणि भोजनकरच्या सगळ्या भक्ताच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.